उजनीतून केल्या जाणाऱ्या तिबार पंपिंगसाठी साडेतीन कोटी रक्कम शासनामार्फत उपलब्ध व्हावी अशी मागणी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत केली.
सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून दुबार पंपिंग करून पाणी उपसा सुरू आहे. धरणात वजा पंचावन्न टक्के पाणीसाठा होताच तिबार पंपिंग करावा लागणार आहे. यासाठी साडेतीन कोटी रुपयांचा खर्च होणार असून ती रक्कम शासनामार्फत उपलब्ध व्हावी अशी मागणी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत केली. महापालिकेनं दिलेला साडेतीन कोटी रुपयांचा प्रस्ताव जिल्हाधिकारी शासनाकडे पाठवणार आहेत. या साडेतीन कोटी रुपयांचं ऑडिट करण्याची सूचना करण्यात आली आहे. शासन महापालिकेला साडेतीन कोटी रुपये देण्याबाबत सकारात्मक आहे. खर्चाचा हिशोब शासन मागण्याची शक्यता आहे. दुबार आणि तिबार पंपिंगचं काम नाशिकच्या एका कंपनीला देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. उजनी धरणातून यापूर्वी अनेक वेळा दुबार पंपिंग करण्याची वेळ आली. आता तिबार पंपिंग प्रथमच करण्यात येणार आहे.